उष्णता वाढत चालली आहे आणि अशा उष्णतेमध्ये प्रत्येकजण थंडगार उसाचा रस पिण्याचा मोहाला आवर घालण्यात अपयशी ठरतात. म्हणजेच थंडगार उसाचा रस पिण्यासाठी सर्व आग्रही असतातच आणि जर नैसर्गिक उसाचा रस मिळाला तर मात्र एकापेक्षा अधिक ग्लास रस पित असतात. शिर्डी नांदुर्की रोडवर खिल्लारी बैलाच्या साहाय्याने लाकडी गुऱ्हाळातून रस काढण्याचं काम तरुण युवक करतोय. मागील काही वर्षापासून हा व्यवसाय युवक करतोय. या तरुण युवकाशी आजच्या ब्लॉगमध्ये चर्चा केली आहे. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या आवडत्या व्यक्तीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतोय. मी सध्या अ, नांदुर्की रोड रोड परिसरात आहे आणि आपण बघू शकतो आता उन्हाळा उन्हाळा लागला आहे. उन्हाची तीव्रता देखील आपल्याला जाणवते आणि त्या निमित्ताने आता शीतपेय आहे, त्या शीतपेयांकडे ग्राहकांची पावले जी आहे ती आता वळताना दिसत आहेत. नांदुर्की रोडवर असलेले या ठिकाणी पारंपरिक जे रसाचा गुऱ्हाळ आहे ते रसाचा गुऱ्हाळ आपण बघू शकतो. अ, कशा प्रकारे हे गुऱ्हाळ चालवले जाते. या ठिकाणी जे अ, ज्यांच्या मार्फत हे गुऱ्हाळ चालवले जाते ते आपल्या बरोबर आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, नेमकी कधीपासून या व्यवसायामध्ये ते आहेत आणि कशा प्रकारे त्यांना प्रतिसाद मिळतोय. काय सांगाल, सध्या उन्हाची तीव्रता वाढत जाते आणि आता ग्राहक देखील आता शीतपेयाकडे वळत आहेत, कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय?
हो.
तुम्ही कधीपासून हा व्यवसाय करता? तुमचं लोकेशन काय आहे?
साधारणपणे मी दोन हजार अठरा ते एकोणावीसमध्ये हे व्यवसाय सुरू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये स्टार्टिंगला मला थोडा कमी प्रतिसाद मिळाला, पण त्यानंतर भरपूर प्रमाणामध्ये मला या रसवंतीमध्ये चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाल्याने मी त्या धंद्याकडे म्हणजे व्यवसायाकडे पूर्ण प्रतिसाद केला आणि नॅचरल पद्धतीने ऊस जे असतो तो आपल्या शेतामध्ये पिकवून तो व्यवस्थितपणे कस्टमरपर्यंत पोहोचवत असतो. आणि
खिलारी बैल दिसतोय, अगदी पारंपरिक पद्धतीने हा जो गुऱ्हाळ आहे, हे वैशिष्ट्य नेमकी तुम्ही अ, आ- आधुनिकतेकडे अनेक ठिकाणी जो रस अ, काढला जातो तो मशीनद्वारे काढला जातो, परंतु तुम्ही त्या या ठिकाणी लाकडी गुऱ्हाळ दिसतंय, काय वैशिष्ट्य आहे याचं?
याच्यामध्ये एवढं आहे का जे लोखंडी जे पारंपरिक पद्धतीने आधुनिक पद्धतीने जे मशीन जे आहेत त्यापेक्षा जे पारंपरिक पद्धतीचे जे मशीन आहेत त्याच्यातून जी टेस्ट असते ती प आत्ताच्या मशीनमधून भेटत नाही. त्यामुळे प पारंपरिक पद्धती पद्धतीकडे वळालेलं आहे.
व्यवसाय अ, जे ग्राहक आहे त्यांचा कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय?
चांगले उत प्रतिसाद मिळतो आहे त्यांच्याकडनं, म्हणजे व्यवस्थित मग त्यांना जी टेस्ट हवी असते ती पुरेपूर मिळते.
काय सांगाल आता सध्या हे जे आपलं लोकेशन आहे कुठल्या भागात आहे काय?
नांद कोराळे ते नांदुर्की रोडमध्ये साई मानवी रसवंती म्हणून रसवंती गृह आहेत.
आणि तुमचा सं जर या ठिकाणी जर कोणाला र अ, रस पिण्यासाठी यायचं असेल तर तुमचा संपर्क नंबर अ, सांग.
माझा संपर्क number nine eight six zero one three six two double one.
हे नांदुरकीपासून किती अंतरावर आहे आणि शिर्डीपासून किती अंतरावर आहे?
नांदुर्कीपासून एक किलोमीटरवरती आणि अ, कोराळ्यापासून शिर्डीपासून पाच किलोमीटरवरती कंप्लीट हे अंतर आहे.
आपण बघू शकतो या ठिकाणी जे पारंपरिक पद्धतीने जे गुऱ्हाळ चालवलं जातं, हे गुऱ्हाळ आपल्याला बघायला मिळतंय. आपण बघू शकतो या गुऱ्हाळातून जे अ, रस निघतोय. तर नक्कीच या ठिकाणी ही- आपण अशा ठिकाणी भेट देऊन नक्कीच नैसर्गिक जे शीतपेय आहे ते आपण त्याचा स्वाद घेतला पाहिजे. अशाच पुढील नवीन ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.